सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या मालिकेमध्ये आज आपण कुपन क्रमांक 74चं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी सर्व विद्यार्थ्यांनी या स्पर्धेची प्रवेशिका तयार झाल्यानंतर ती केव्हा, कुठे, कशी आणि किती तारखेपर्यंत जमा करायची आहे याचा एक मार्गदर्शनपर व्हिडिओ लवकरच प्रकाशित होईल, तो नक्की अभ्यासावा. आजचा कुपन क्रमांक 74. कुपन क्रमांक 74 प्रश्न, मधुरा वेलणकर यांची आध्यात्मिक योगगुरू कोण? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे कुपन क्रमांक 74 अचूक उत्तर पर्याय क्रमांक 2 ग्रीषा. ग्रीषा या पर्यायापुढे बरोबरची खूण करून तुम्ही उत्तर नोंदवा. कात्रीने डॉट डॉट केलेला भाग कापून आपल्या प्रवेशिकेमध्ये चिकटवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एखादं कुपन नसेल, फाटलं असेल, खराब झालं असेल, गहाळ झालं असेल तर त्याऐवजी तुम्ही ती जागा सोडू नका, तर त्याऐवजी पुढच्या क्रमांकाचे कुपन चिकटवा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब वाहिनीवरून दररोज अचूक उत्तरे व इतर मार्गदर्शन केलं जात आहे. तुम्ही अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईकवर शेअर करा, तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.